नमस्कार, जय भीम. हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी महाबोधी महाविहार या प्रश्नावर मुंबईतील बौद्ध नेत्यांना एका विशेष निमंत्रणाद्वारे एका बैठकीचं आयोजन केलं होतं. त्याबद्दलची बातमी एक तासापूर्वी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने प्रसारित केलेली आहे. या बातमीमध्ये प्रामुख्याने उपस्थित असलेले पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या नावाचा उल्लेख अनवधाने राहून गेलेला आहे. हा उल्लेख राहिल्यानंतर अनेक महाराष्ट्र संध्याला फोन आले आणि त्यांनी सरांची उपस्थितीबाबत आमच्या निदर्शनास आणून दिलं. खरं तर कवाडे सरांचा उल्लेख बातमीमध्ये केला आहे, परंतु ते उपस्थित होते हा ज्या नेत्यांमध्ये उल्लेख केलेला आहे त्यामध्ये कवाडे सरांच्या नावाचा उल्लेख राहून गेलेला आहे, अनवधाने राहून गेलेला आहे. त्याबद्दल Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने मी प्राध्यापक आदरणीय जोगेंद्र कवाडे सर यांची दिलगिरी व्यक्त करत आहे. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर हे 2014 ते 2020 सालापर्यंत महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार होते. चिमूर लोकसभा मतदारसंघाचे ते खासदारही राहिलेले आहेत. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर आंदोलनामध्ये त्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग राहिलेला आहे. ऐतिहासिक लॉंग मार्चचे ते प्रणेते आहेत आणि आमचे नेहमीच प्रेरणास्थान राहिलेले आहेत. मी पुन्हा एकदा प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या नावाचा उल्लेख Maharashtra Sandhya न्यूज चॅनलमध्ये राहून गेला, त्याबद्दल सरांची पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो, त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सर हे आमच्यासाठी नेहमीच प्रेरणास्थान राहिलेले आहेत. एक पत्रकार म्हणून सरांच्या पाठीशी आम्ही कायम राहिलेले आहोत. आठवले साहेबांनी आयोजित केलेल्या बैठकीला प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर हे प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. जय भीम.